हे चॅनल. आज आपण या चॅनलवरती आज आपण पाचवी नवोदय नवनीत प्रकाशनाच्या मार्गदर्शिकेतील गणित या विषयातील स्वाध्याय 8.2 आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS, मंथन, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं, दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना नमस्कार. मी धनराज परगे. तुम्ही पाहत आहात तुमच्या सर्वांच्या आवडीचे Math Marathi हे यूट्यूब चॅनल. त्यामध्ये आपण इयत्ता पाचवी नवोदय नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील स्वाध्याय गणित या विषयातील स्वाध्याय 8.2 अभ्यासत आहोत. तर चला, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न म्हणजे अपूर्णांक घटक कोणता आहे? अपूर्णांक. त्यामध्ये समच्छेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी आणि त्यांचा अपूर्णांकाचा गुणाकार या घटकावरील स्वाध्याय 8.2 मधील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 1.2/7 गुणिले 1.3/7 हा गुणाकार पुढीलपैकी कोणत्या पदावली इतका आहे? इथं पदावली दिल्या छोट्या. आता ह्यांचा जो गुणाकार आहे तो कोणत्या पदावली इतका आहे? तर पहा, सर्वप्रथम काय करू आपण माहिती आहे का? हे जे 1.2/3, 1.2/3 जे आहे त्याला आपण काय करू, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करून घेऊया. 1.1/3, 1.1/2 हे जे आहे हे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आहे, त्याला अपूर्णांकात रूपांतर करू. हे 1.2/3, 2/7 गुणिले 1.3/7, 7 1 7 2 9, 9/7 गुणिले 7 1 7 3 10, 10/7. आता या दोघाचा गुणाकार काय तो गुणाकार म्हणजे अंशांशाचा गुणाकार, छेदाछेदाचा गुणाकार. 10 9 90 आणि 7 7 49, 90/49. आता या ठिकाणी पहा, आपल्याला तर हे एवढं उत्तर ह्या कोणत्या पदावलीचं येते? इथं छेदामध्ये 77 आहे, इथे 49 आहे, येईल का? ये नाही. इथं साती साती 49 आहे, इथं साती साती 49 आहे, इथं 77 आहे, येणार नाही. राहिला प्रश्न बी आणि सीचा. आता पर्याय क्रमांक बी आणि सी. मग आता सोडवा. 7 हे 7 अधिक 2 किती झाले? 9 गुणिले 7 आणि 3 किती झाले? 10. छेदामध्ये 7 गुणिले 7 49, म्हणजे 9 10 90, 90 छेद 49, म्हणजे इथं येऊ लागले. म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. काय आलं उत्तर? पर्याय क्रमांक बी, 7 अधिक 2 कंस बंद गुणिले 7 अधिक 3 कंस बंद छेदामध्ये 7 गुणिले 7 हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक 2 काय आहे? प्रश्न क्रमांक 2, कंसामध्ये 3/5 अधिक 1/5 वजा 2/5 कंस बंद गुणिले 36/45 वजा 2/5 चे सरळ रूप आहे. चे सरळ रूप आहे. सरळ रूप द्या, खूप सोपं आहे. समछेद आहे, सर्वांचा छेद काय समान आहे. मग काय करू? 3/5 अधिक 1/5 यांची बेरीज करा. बेरीज करायची म्हणजे काय करायचं? छेद जर समान असेल तर समान असलेला छेद घेतला, अंशांशाची बेरीज करा. 3 अधिक 1 वजा या, आता वजा काय इथं 2/5 कंस बंद गुणिले दुसऱ्या कंसामध्ये 36/45 आणि ह्याचा छेद किती आहे? 5 आहे. छेद जर आपल्याला 45 करायचा असेल दोघाचाही, ह्याचा तर आहे, ह्याचा करायचं म्हणजे काय करावं लागेल? हे वजा, ह्याला 5ला 9 न गुणावं लागेल, मग 45 होईल. हे 45ला 45, हे 36, ह्याचा छेद आपल्याला 45 करायचे म्हणून 9 न गुणायचं, मग अंशालाही 9 न गुणावं लागतं. हे 2/9. छेदामध्ये जी क्रिया केली तीच क्रिया अंशात करावी लागते. 3 आणि 1 4, 4/5 वजा 2/5 कंस बंद गुणिले, आता छेद समान झाला दोघाचाही, ह्याचाही छेद 45 आला, ह्याचाही छेद 45 आला. मग काय झालं? हे 36/45 वजा 9 दुने 18/45. छेद समान झाला, समान असलेला छेद घ्या, अंशांशाची वजाबाकी करा. 4/2, 4 वजा 2 म्हणजे काय राहिलं? 2/5, हे बरोबर आहे. गुणिले या दोघाचा छेद किती आला? 45 समान आहे, समान असलेला छेद घेतला 45. 36 वजा 18 म्हणजे इथं काय राहिलं? 18/45 राहिलं. आता कंस सोडू, कंसाच्या बाहेर काढा, 2/5 गुणिले इथं काय राहिलं? 18/45.
भाग जात असेल तर भाग घाला. 9 दुनी 18, 9 पाचा 45, 9 या अंशाला छेदाला भाग गेला. मग काय राहिलं? 2/5 गुणिले 2/5, अंश अंशाचा गुणाकार 2 गुणिले 2, छेदामध्ये 5 गुणिले 5 गुणाकार आहे. गुणाकार अपूर्णांकाच्या गुणाकारामध्ये अंश अंशाचा गुणाकार करावा लागतो, छेदाछेदाचा गुणाकार करावा लागतो. बेरीज आणि वजाबाकी असेल तर समान असेल तर समान असलेला छेद घेतला. गुणाकार करा, बेदुनी 4, पाचा पाचा 25. काय आलं उत्तर? 4/25. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी. आपला 8.1 जो राहिला आहे तो उद्याच्या तासिकेमध्ये घेऊ आपण. आज 8.2 घेऊ, उद्या 8.1 घेऊ आपण. आलं? चला, प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, एखाद्या दिलेल्या अपूर्णांकात एकच नैसर्गिक संख्या अंशामध्ये आणि छेदामध्ये मिळवली तर तयार होणारा नवीन अपूर्णांक कोणता? समजा काय म्हणते बघा, एखाद्या दिलेल्या अपूर्णांकात एकच नैसर्गिक संख्या अंशामध्ये आणि छेदामध्ये मिळवली तर तयार होणारा नवीन अपूर्णांक पहिल्यासारखाच राहतो, मूळ अपूर्णांकापेक्षा लहान असतो, मूळ अपूर्णांकापेक्षा मोठा असतो, मूळ अपूर्णांकापेक्षा मोठा व लहान असू शकतो. बघा, आता या ठिकाणी आपण जर एक 4/5 हा अपूर्णांक घेतला, दिले एखादा दिलेला अपूर्णांक 4/5 अपूर्णांकात एकच नैसर्गिक संख्या घ्या 7, त्या अंशामध्ये मिळवली आणि छेदामध्ये मिळवली तर काय होईल? 7 छेद 7 4 11, आणि 7 5 12, 11/12. मग आता ती काय झाली? ह्याच्यापेक्षा लहान झाली का मोठी झाली? आता लहान झाली का मोठी झाली बघायचं झालं तर 4/5 ला काय दशांशामध्ये रूपांतर करा, भाग जात नाही, दशांश दिला 40 झाले, 45 40. इथे ह्याला भाग जात नाही, दशांश दिला 110 झाले, 12 नम अष्टोदर्शे 108, 2 उरले 12 1 12, म्हणजे मोठा झाला. बरोबर आहे. इथं काय झाला? मोठा झाला. आणि या 4/5 मध्ये जर आपण समजा 2 मिळवलं, अंशात जे मिळवलं ते छेदात करायचे, काय आलं? 6/5, 6/5 आलं. किंवा समजा आपण 1 मिळवू, आपण इथं 6/5 म्हणाल तर आणखी मोठाच होऊ लागलाय. 1 जर मिळवलं तर काय होतंय? 5 छेद 4/5 मध्ये आपण 2 मिसळलं तर 6/7 यायला पाहिजे होतं. चला, 5/7 येते, 1 मिळवलं तर काय येते? 5/6 येते. बरोबर आहे. हे 4/5 मध्ये आपण 1 मिळवा, काय ते 5/6, 4 आणि 1 5, 5 आणि 1 6, भाग घाला 6 जात नाही, दशांश दिला 50 झाले, 6 8 48, 6 8 48, 2 उरले, 20 झाले, सायंत्रिक 18, म्हणजे मोठा झाला. म्हणजे काय होतं माहिती आहे का अशा वेळेस, आता आपण जर आणखी दुसरी एखादी संख्या जर त्याच्यामध्ये जर मिळवली तर कधी तो मोठाही होऊ शकतो आणि कधी तो लहानही होऊ शकतो. म्हणजे आपल्याला काय उत्तर येईल ह्याच्यामध्ये, पर्याय क्रमांक 4, म्हणजे मूळ अपूर्णांकापेक्षा तो मोठा होऊ शकतो आणि लहान पण असू शकतो. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येते. काय येतंय, पहिल्यासारखाच राहत नाही, मूळ अपूर्णांकापेक्षा लहान फिक्स सांगू शकत नाही, कधी लहानही होतो कधी मोठाही होतो. मग काय होतो, कधी मोठा होतो कधी लहान होतो. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न कंसामध्ये 4.1/2 अधिक 2.1/2 कंस बंद गुणिले 4.1/2 वजा 2.1/2 ची किंमत किती होईल? ची किंमत किती होईल? सोडवा. 4.1/2 म्हणजे 4 दुने 8 आणि 1 9, 9/2 अधिक बे दुनी 4 आणि 1 5, 5/2 कंस बंद गुणिले 4 दुनी 8 आणि 1 9, 9/2 वजा बे दुनी 4 आणि 1 5, 5/2. सोडवा. छेद समान आहे, समान असलेला छेद घेतला 2, बेरीज आहे, अंश अंशाची बेरीज करा, 9 5 किती झाले 14, 14/2 कंस बंद गुणिले इथे छेद समान आहे, समान असलेला छेद घेतला, अंशामध्ये 9 आहे, 9 वजा 5, 9 मधून 5 गेले 4 राहिले, समान छेद आहे, समान असलेला घेतला, वजाबाकी अंश अंशाची वजाबाकी केली, 9 वजा 5, 4 मधून 2 गेले 2 राहिले, इथं काय राहिलं 14/2 गुणिले 4/2 करा, भाग जाते का जाते, बे एक बे, बे दोन्ही 4, बे एक बे, बे एक बे, काय आलं उत्तर 14 हे उत्तर येईल. उत्तर काय येईल 14 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पर्यायात आहे पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी 14 आलं. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा, काहीच अवघड नव्हता. ज्यांचा आलेला आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न 4 कंसामध्ये 4/3 अधिक 4/3 कंस बंद अधिक कंसामध्ये 1/3 अधिक 1/3 चे सोपे रूप. खूप सोपा आहे, छेद समान आहे, समान असलेला छेद घ्या, 3 3 आहे दोघांचाही, समान असलेला छेद घेतला, अंश अंशाची इथे बेरजेत चिन्ह आहे म्हणून बेरीज 4 अधिक 4 बरोबर काय आलं 4 आणि 4 8, 8/3. हे कंसाच्या बाहेर अधिकचं चिन्ह, या ठिकाणी 1/3 अधिक 1/3, छेद समान आहे, समान असलेला छेद घेतला, अंशांशाची बेरीज करा, 1 अधिक 1 का आलं इथं 8/3 अधिक 1 आणि 1 2, 2/3. इथे काय आहे, ह्याचा छेद 3 आहे, ह्याचा छेद 3 आहे, दोघाचाही छेद कसा आहे, समान आहे, समान असलेला छेद घेतला 3, अंशांशाची बेरीज करा, 8 अधिक 2, 8 आणि 2 10, 10/3 आहे का पर्यायात? आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. 10/3 पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. आलं का? अवघड आहे का? हो, काहीच अवघड नाही, सोपे प्रश्न आहेत एकदम. चला लाईक करत चला, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. रंडाळे, काय चालू आहे तुमचं? आत्ता तुम्ही गुड इव्हिनिंग करता, किती राहिलाय त्याला 2 प्रश्न राहिले, तासिका संपत आले आहे. काय चालू आहे तुमचं? अरे पोट तिडकीनं शिकवते, शिका ना, नसेल तर तासिका करू नका. तासिका बंद तर करायचं कळतंय, किंवा जे शिकणारे त्यांना तर शिकू द्या. इकडे लक्ष द्यायचं सोडून देऊन त्याला हे कर, तू माझा मित्र होतोस का, हे होतो का, ते काय चालू आहे तुमची चर्चा दुसरीच चालू आहे. समोर लक्ष द्या. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. चौकोनी कंस आहे, चौकोनी कंसामध्ये गोल कंस आहे, गोल कंसामध्ये 1/2 गुणिले 3/2 गोल कंस बंद अधिक 1. या पदावलीची किंमत काय? खूप सोपा आहे. का आहे इथं हे 1/2 गुणिले 3/2 गुणाकार आहे, गुणाकार करा. अपूर्णांकाचा गुणाकार करत असताना अंशांशाचा गुणाकार करायचं, छेदाछेदाचा गुणाकार करायचं. 3 न 1 ला गुणा, 3 1 3, 2 न 2 ला गुणा, बेदुनी 4, कंस बंद अधिक 1 चौकोनी कंस बंद. इथं काय राहिलो आता? गोल कंस काढून टाका. गोल कंसाचं उत्तर काय आलं? 3/4 आणि हे अधिक 1, ह्याचा छेद काहीच नाही म्हणजे 1 आहे. छेद समान करून घ्या, हे 3/4 अधिक हे 1चा छेद 4 करायचं म्हणजे ह्याला काय करावं लागेल? 4 न गुणावं लागेल. मग तीच क्रिया अंशाला करा, 4 न गुणा अंशाला सुद्धा. हे 3/4 अधिक 1 गुणिले 4 4, 1 गुणिले 4 4, छेद समान झाला, समान असलेला छेद घेतला. अंशांशाची बेरीज करा, 3 अधिक 4 बरोबर 7/4. 7/4 आहे का? नाही. मग काय करावं लागेल? पूर्णांकयुक्त अपूर्णांकात दिसू लागले. 7ला 4 न भाग घाला, 4 न जर भाग घातलं तर 4 दुनी 8 जास्त होतो, 4 1 4, 1 आला. 7 मधून 4 गेले, 3 उरले आणि छेदामध्ये 4. 1.3/4 आहे का? आहे. पर्याय क्रमांक डी 1.3/4, पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. आलं? चला, स्वरा, शौर्य, रंडाळे, बागुल, इंगळे, शेख, परी, सोफिया, समृद्धी लाड, सोनम, सोहम, मुळे, बडोले.
लाखन स्वरा, स्वरा आदिती कुठं आहे? दिशा दहिवले, हजारे, नेत्रा कांबळे, घागरे, शेंडे, बडोले, श्रीदेवी, वेदिका. पुढचा आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7. का आहे प्रश्न क्रमांक 7? दोन संख्यांची बेरीज 15/6 आहे. चला आदित्य आहे, कस्तुरे, कातुरे का कस्तुरे, कातुरे, श्रीदेवी, रोहित. दोन संख्यांची बेरीज 15/6 आहे. जर एक संख्या 7/6 असेल तर दुसरी संख्या. पहा, सोपा प्रश्न आहे एकदम. या ठिकाणी दोन संख्यांची बेरीज दिलेली आहे. किती दिली आहे? दोन संख्यांची बेरीज 15/6. किती दिलेली आहे? 15/6. त्याच्यापैकी एक संख्या आहे 7/6, दुसरी संख्या माहीत नाही म्हणजे एक्स आहे, याचा छेद काहीच नाही म्हणजे 1 धरा. या दोघांची बेरीज आहे 15/6. आता या एक्सची किंमत काढायची झाली तर हे 7/6 इथं अधिक आहे, ते बरोबरच्या पुढं घेऊन चला. हे 15/6 पुढं गेले की वजा होते, हे वजा इथं अधिक होतं, इकडे जाऊन वजा झालं. 15/6 वजा 7/6, एक्स बरोबर छेद समान आहे का? समान असलेला छेद घ्या, 6, दोघांचा छेद समान आहे. मग वजाबाकीचं चिन्ह आहे, मग वजाबाकी करा अंश अंशाची, छेद समान असलेला घेतला समान, दोघांचा छेद समान आहे, समान असलेला छेद घेतला 6. मग अंशामध्ये काय येईल? वजाबाकी आहे म्हणून अंश अंशाची वजाबाकी, 15 वजा 7, एक्स बरोबर 15 मधून 7 गेले 8 राहिले, 8/6. आता 8/6 आहे का? नाही. भाग घाला, बेचोक 8 बेत्रिक 6, 4/3 हे उत्तर असेल. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. 4/3 पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. आदिती यादव, श्रावणी बंडेवाड, घागरे, गोडसे, स्वरा, नेत्रा, लाड, अजिंक्य बागुल, सार्थक मुळे, बनसोडे, बडोले, आढाव, घागरे, शौर्य कवले, स्वरा कातुरे, कापडेकर, रोहित मुंडे, परी कांबळे, पांढरे. किती दिवस आहेत? 14. दहिवले. चला तूच तुझा दिवस काढ, मी तारीख सांगतो. 13 डिसेंबरला आहे. तू दिवस काढून मला सांग, सगळ्याला सांग बरं तू किती दिवस राहिले. 13 डिसेंबरला परीक्षा आहे. उगं काहीतरी विचारायचं म्हणजे विचारत जाऊ नको. तुला तारीख माहीत आहे ना, मग तू शिकलीस ना दिनदर्शिका, काढ दिवस. तुझा आणखी अंगातला का नाही अभ्यास कमी आणि दुसऱ्याच गोष्टी म्हणजे तुला उगा इथं काहीतरी ते तुझे पप्पा उगा तुला शिक्षक आहेत ते काय तर तास कर म्हणलं आणि तू करू लागलीस, नाही तर तुला हे तास करण्यामध्ये ह्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. तुला नवोदयाला जायचं नाही, शिकून मोठं व्हायचं नाही, असंच उगं दुसऱ्याचे मजाक करत इथेच बसतो.
हो, गाव तुझं वाशीच आहे ना, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये. बाकीचे पोरं नवोदयला जातात, तिथून मोठे अधिकारी होतात. तू बस इथंच वाशीमध्येच निवांत आपलं. है की नाही? चला, या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe. परत सकाळच्या तासिकेमध्ये भेटू आपण.